नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त छान अशी उडदाच्या डाळीची काळी आमटी. यासाठी इकडे डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला अगोदर आणि मस्त मीठ घालून आपल्याला ही दा डाळ अगोदर शिजवून घ्यायची आहे. मग चवीनुसार मीठ पण येथे घालून घेतलेलं आहे. छान मस्त कुकरच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे, लवकर ही डाळ शिजते. यासाठी इकडे हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं, कांदा आणि इकडे आपण साईडला ठेवलेला आहे खोबरं आणि लसूण. तर याची आपण देणार आहोत फोडणी, यासाठी हे घेतलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा उडदाच्या डाळीची आमटी करून बघा, खूप छान आणि मस्त लागते. यापूर्वी आपण तव्यावरती छान खरपूस असा कांदा, खोबरं, मिरच्या भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने मस्त छान ही काळ्या वाटणातील आमटी खायला एकदम छान आणि एकदम टेस्टी लागते. आपण हे सर्व व्यवस्थित अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि आपण फोडणीसाठी जे लसूण आणि खोबरं ठेवले ते काही आपल्याला भाजायचं नाही आहे. आता बघा, वाटण वाटून घेणार आहोत आपण या सर्वांचं. हा आपला काळा मसाला बनवून तयार झाला आहे आणि इकडे आपण लसूण आणि खोबऱ्याचं वाटण केले. डाळे आपली शिजून तयार झालेली आहे. आता आपण याला मस्त छान अशी फोडणी देणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घेतलं, यामध्ये आपण कढीपत्ता आणि लसूण आणि खोबऱ्याची फोडणी देणार आहोत. अशा पद्धतीने फोडणी दिली का आमटीला एक वेगळ्याच प्रकारची चव येते. याच्यामध्येच आपण हळद पावडर, धने पावडर, कोथिंबीर मसाला मिक्स करून छान परतून घेणार आहोत. यानंतर आपण जे वाटण बनवून ठेवलं ते यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने एक दोन मिनटंच आपल्याला हे छान परतून घ्यायचे. यानंतर आपण शिजवून ठेवलेली जी डाळ होती ती यामध्ये घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने छान आपण दोन चार उकळ्या खळखळून घेणार आहोत या आमटीला आणि अशा पद्धतीने मस्त आपली उडदाच्या डाळीची तर्रेदार, झणझणीत आणि चमचमीत अशी आमटी आपली बनवून तयार झालेली आहे. ही आमटी तुम्ही बाजरीच्या भाकरीत किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतात. तुम्ही इथे बघू शकाल, एकदम झटपट आणि पौष्टिक अशी ही आमटीची रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आपली आमटी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली ही झटपट रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.